पुण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते शरद शेट्टी यांनी उघडकीस आणलाय. याच संदर्भात नेमण्यात आलेल्या चौकशी समितीमध्ये मनोरुग्णालयाचे माजी वैद्यकीय अधीक्षक Dr. Sunil Patil यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. Dr. Sunil Patil यांच्यावर अनधिकृत खरेदी, आर्थिक नियमांचं उल्लंघन करून निधीचा गैरवापर केल्याचा आरोप समितीनं ठेवलाय. समितीनं तत्कालीन सेवारत वैद्यकीय अधीक्षक, प्रशासकीय अधिकारी, कार्यालय अधीक्षक, लिपिक यांच्यावरही कठोर कारवाई करण्याची, गैरवापर केलेल्या निधीची वसुली करण्याची शिफारस केली आहे. या चौकशी समितीचा अहवाल Saam TV च्या हाती लागलाय. चौकशीच्या अहवालात Dr. Sunil Patil यांच्यावर काय ठपका ठेवण्यात आलाय पाहूया. पुण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये सध्या 992 रुग्ण आहेत. सौर पाणी यंत्रणा, तागाचे कपडे, उपकरणं खरेदी करताना सरकारी निधीचा गैरवापर झालाय. रुग्णांच्या हक्कांचा आणि कल्याणाचा विचार न करता स्वतःच्या हिताचे निर्णय घेतले. गैरव्यवस्थापन आणि भ्रष्टाचारानं रुग्णालयाच्या अत्यावश्यक सेवा धोक्यात आल्या. रुग्णांना घाणीत राहण्यास, थंड पाण्यानं आंघोळ, निकृष्ट दर्जाचं अन्न खाण्यास भाग पाडणं, आर्थिक अनियमितता, मानवी हक्कांचं उल्लंघन आणि रुग्णांची उपेक्षा.
पेशेंट को जो गर्म पानी का जो सोलर का सिस्टम है, हाँ, तो ठंडा पानी में नहा रहे, हाँ, तो वो सोलर का कुछ अपने को डॉक्यूमेंट्स चाहिए सर।
हाँ हाँ हाँ
या प्रकरणी माहिती अधिकार कार्यकर्ते शरद शेट्टी यांनी केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये Dr.
आपने उनको पेमेंट दिया है, हाँ, लेकिन गर्म पानी अभी तक चालू नहीं है।
Sunil Patil यांनी धक्कादायक उत्तरं दिली आहेत.
अभी हो रही है सब चालू हो ही रही है अभी प्रोसेस में है।
हाँ
उसको क्या दिया था अपन ने, उसके 5 बिल थे।
हाँ
हाँ, उसको मटेरियल लाने के लिए अपन ने पूरा उसका ऑर्डर दिया पहले, उसने मटेरियल डाला पहले पूरा जो लगता है, फिर उसकी 3 बिल निकाल दिए अपन ने, 2 बिल अभी अपने बचे हुए हैं, बराबर है।
हम्म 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 हम्म
तो वो अभी पूरा जो है, अभी कल ही बात हुई मेरी, सिर्फ एक वार्ड में ठंडा पानी नहीं पहुंच रहा, इसलिए वो बंद है अभी, बाकी 90% सब चालू हो रहे हैं।
हम्म हम्म। अच्छा अच्छा।
हाँ, इसलिए कोई प्रॉब्लम नहीं है जी।
और दूसरा बात है सर के जो साफ सफाई का जो कॉन्ट्रैक्ट है, जो टॉयलेट जो है इतना गंदा है टॉयलेट, और बाहर जो पूरा प्रॉब्लम है।
हाँ, उसका वो, हाँ वो तो है, उसका प्रॉब्लम ऐसा है। हाँ हाँ, मैं बोलता ना आपको क्या है, हमारे ध्यान में आया वो, उसमें क्या है, वो जिसको कॉन्ट्रैक्ट दिया है लोक राज्य संस्था, तो उसको अभी अभी तक कंटिन्यूशन नहीं था, बराबर है।
हम्म। अच्छा।
तो उसका जनवरी महीने से पेमेंट दिया हुआ नहीं है, तो कंटिन्यूशन नहीं था, अभी कंटिन्यूशन आया पर अभी पैसे नहीं आए।
हम्म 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 हम्म
तो क्या हुआ इसमें फिर, अगर वो सामने वाला जो कॉन्ट्रैक्टर है उसने अगर उसके तरफ में जो पैसा नहीं दिया, बराबर है।
हम्म हम्म।
याबाबत हा सर्व घोटाळा उघडकीस आणणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्ते शरद शेट्टी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये 1 कोटीच्या वरती भ्रष्टाचार झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
हाँ, और खाना भी बराबर नहीं मिल रहा था। फिर उसके बाद वो उसका भी ऑडिटर लोगों ने उसका भी ये निकाले, उसमें प्रॉब्लम निकाले उनका। और साफ सफाई का मुद्दा जो था वो बहुत पहले से था, इतना गंदगी था उसमें। तो अपना जो वो लोग अगर फुटपाथ में भी सोते तो उनको इतना गंदगी नहीं मिलता था। हाँ, तो उसमें क्या हो गया कि जितना स्क्वायर फीट जो काम नहीं किए उसका भी पैसा इन्होंने कॉन्ट्रैक्टर को दिए. हाँ, ये बहुत बड़ा 14,20,000 से 70,000 हर महीना ये लोग कॉन्ट्रैक्टर को देते थे और उधर 5 लाख का भी काम नहीं हो रहा था.
याबाबत येरवडा प्रादेशिक मनोरुग्णालयाचे आत्ताचे वैद्यकीय अधीक्षक श्रीनिवास कोलाड यांनी रुग्णांना न्याय मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई केली जाईल असं म्हटलंय.
ही बाब खरी आहे. मी 7 मार्च 2024पासून इथं रुजू आहे. रुजू झाल्यापासून मला तरी पेशंट अंतर्वस्त्र घालतात असं काही दिसून आलेले नाही, पण फाईल तपासले असता मला असं आढळून आलं ते खरेदी केलेले आहेत, तर ते वापरवलं पाहिजे होतं पेशंटला. दुर्दैवाने असं झालं नाही, पण खर्च होऊनसुद्धा रुग्णांचा हक्क जे होता त्यांना गरम पाणी मिळणं ते झालं नाही. आपण ते प्रयत्न करू सध्या. ह्या जे काही अहवालात जे काही निदर्शनास आलेलं आहे त्यावरून सध्या आपण ह्यात सुधारणा करावं आणि रुग्ण हक्क अबाधित ठेवावं आणि जे काही निधी येतो फक्त त्यांच्यासाठी वापरावं एवढी अपेक्षा आहे.